नमस्कार, आपल्या आवडत्या S S Bhagyashri चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्राजक्ताच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. प्राजक्ताचे झाड कुठे लावावे, कोणत्या दिशेला लावावे, आज याविषयी माहिती पाहणार आहोत. या प्राजक्ताच्या झाडाने घरामध्ये काय होते हे पाहणार आहोत. प्राजक्ताचे झाड पृथ्वीवर कोणी आणले आणि ते कशा प्रकारे पृथ्वीवर आले हे पण पाहणार आहोत. प्राजक्ताचे झाड ज्या वेळेला समुद्रमंथन झालं त्यावेळेला वेगवेगळी रत्न बाहेर आली होती, त्यातून प्राजक्ताचे झाड बाहेर आलं हे पुराणांमध्ये आढळते. श्रीकृष्णाने हे झाड पृथ्वीवर आणले. रोप कोठे लावायचे असा वाद रुक्मिणी आणि सत्यभामेच्या मध्ये झाला. श्रीकृष्णाने हे झाड सत्यभामाच्या अंगणी लावले, पण प्राजक्ताच्या झाडाची फुले मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडू लागली. अशी या प्राजक्ताची माहिती आहे. प्राजक्ताचे फूल हे भगवान श्रीकृष्णाला आणि विष्णूला अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच आपल्या घरातील शिवलिंगाला प्राजक्ताच्या फुलांचा अभिषेक करावा. शिवलिंगावर प्राजक्ताच्या फुलांचा म्हणजे एकशे आठ फुलांचा अभिषेक केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. प्राजक्ताच्या फुलांमध्ये मंद मंद सुगंध असतो. तो माता लक्ष्मीला, विष्णूंना आणि श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे. ही फुले सायंकाळी सूर्यास्तानंतर आणि अगदी पहाटेच्या दरम्यान उमलतात आणि या फुलांच्या सुगंधाने सर्व परिसर सुगंधित होऊन जातो. हे झाड एक औषधी वनस्पती आहे. या झाडांचा फुलांचा रस व पानांचा रस, पानांच्या सालीचा रस किंवा मुळ्याचा रस पिल्याने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशी या प्राजक्ताचे असंख्य उपयोग आहेत. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असतील किंवा नकारात्मकता असेल तर आपल्या अंगणात प्राजक्ताचे झाड लावा. अशा ठिकाणी लावा जेणेकरून त्या फुलांचा सडा आपल्या अंगणात पडावा. त्यांच्या सुगंधाने आपल्या घरातील सर्व दोष दूर होतात.
प्राजक्ताच्या झाडांची फुले खूप सुवासिक असतात व ते स्वतः खाली पडतात. ही पडलेली फुले माता लक्ष्मीला अर्पण करा. यांनी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील व आयुष्यात असणारा ताणतणाव, मानसिक समस्या दूर होतात. प्राजक्ताचे झाड अंगणात लावल्याने घरातील माणसांचे आरोग्य चांगले राहते. प्राजक्ताच्या झाडांचा, पानांचा, फुलांचा, खोडांचा आणि मुळांचा उपयोग आयुर्वेदात सांगितलेला आहे. या सालीपासून बनवलेला काढा अत्यंत चविष्ट व शरीराच्या आरोग्यासाठी अतिशय लाभकारी आहे. प्राजक्ताच्या झाडांचे फूल हे त्वचेचे सौंदर्यासाठी उपयोगी पडतात. जर तुमच्या घरात कोणत्याही व्यक्तींना कोणतीही अडचण येत असेल तर प्राजक्ताच्या झाडाखाली बसून किंवा घरामध्ये तुळशीमध्ये वाळूचे शिवलिंग स्थापन करावे. त्यावर भगवान शंकरांचा कोणताही मंत्र म्हटल्याने, पूजा मनोभावे केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो. प्राजक्ताच्या एकशे आठ फुलांचा वर्षाव जर तुम्ही मंत्र म्हणत शिवलिंगावर अर्पण केली तर ते संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान करावे, कारण तो प्रदोष काळ असतो. यांनी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि भगवान श्री भोलेनाथाचा आशीर्वाद प्राप्त होतो. हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओमध्ये प्राजक्ताच्या झाडाविषयी खूप काही माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.